सगळ्यात मोठं गावातलं जे आता विकृत राजकारण आहे, तर त्या राजकारणानं आता गावातली माणसं गावात ठेवली नाहीत, घरातली माणसं घरात ठेवली नाहीत. थोडक्यात माणसात माणूस या राजकारणानं ठेवलेला नाही. हे देखील एकमेकापासून दूर जाण्याचं, एकमेकाची मनं तुटण्याचं कारण असं आहे कारण आहे. सगळ्यात मोठं कारण जे जगाचं कारण आहे, जे शहरांचं कारण आहे, शहरातल्या लोकांचं कारण आहे, या सगळ्या लोकांचं एकच टार्गेट आहे आणि एकच ध्येय आहे, ते म्हणजे पैसा. गावाकडचे जे लोक आहेत शहराकडे धावायचं कारण म्हणजे फक्त शिक्षण आहे आणि शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या निमित्तानं कामाच्या कामधंद्याच्या शोधामध्ये लोक शहराकडे धावत आहेत. हे मागं आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शिक्षण घेतल्यानंतर आता कोणाला शेतामध्ये राबण्याची इच्छा नाही, शेतामध्ये काम करायची इच्छा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीवरती प्रेम राहिलं नाही. कारण मातीत राबणाऱ्या हाताला मातीचं मातीची आवड असली पाहिजे, मातीचं प्रेम असलं पाहिजे आणि मातीचा स्वाभिमान देखील असला पाहिजे. आणि त्या तसं जर पाहिलं तर आता अलीकडची जी पिढी आहे त्या पिढीला एक तर स्वतःच्या शेताविषयी, मातीविषयी, गावाविषयी प्रेम राहिलेलं नाही, आपुलकी राहिलेली नाही आणि त्याच्यामुळं माणसं गावामध्ये स्थिर होत नाहीत. हे एक कारण आहे. दुसरं म्हणजे की गावामध्ये स्थिर व्हायचं, गावामध्ये राहायचं तर ह्या भौतिक सुविधा ज्या आहेत, जसं की शहरामधलं जो लखलखाट आहे त्या लखलखाट्याच्या बळी पडतोय गावातला तरुण. म्हणजे त्याला असं वाटतं की शहरी लोकांच्या जीवनपद्धतीसारखी आपली जीवनपद्धती असावी आणि तसं आपल्या गावातली जी घरं आहेत ती शहरासारखी निश्चितच नसतात. परंतु अलीकडं गावं देखील शहरापेक्षा कमी नाहीत. गाव जरी छोटं असलं तरी लाईटची सुविधा, टेलिव्हिजनची सुविधा, फोनची सुविधा ही सगळी झालेली आहे. परंतु त्याचं माणसाचं मन रमेल यासाठी ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादेच्या पलीकडे एक उत्सुकता प्रत्येकाला असते आणि त्या उत्सुकतेतून माणसं शहराकडे धावतात. हा विषय झाला. हे सोडून द्या, शहराकडे येण्यापेक्षा आपण आपल्या गावासाठी, आपल्या मातीसाठी जगायचं माणूस विसरलेला आहे.
आणि ते संस्कार अलीकडच्या पिढ्यांना करणं खूप गरजेचं आहे. कारण या पिढ्या जर गावात रमल्या नाही, या पिढ्या जर गावामध्ये टिकल्या नाही, तर आज आपण पाहतोय की गावं संपायला वेळ लागणार नाही. आणि खरं जीवन तर गावातच आहे. जर माणसाला आनंद मिळवायचा असेल आणि आनंददायी आपलं जीवन परिपूर्ण करायचं असेल तर गावाशिवाय पर्याय राहिलेला नाही. तुम्ही जर पाहत असाल की पूर्वीची जी माणसं होती की त्यांचं विश्व म्हणजे गावच होतं आणि ते गावासाठी जगत होती. त्यांना बाकीच्या जगाशी काही देणं घेणं नव्हतं. आणि तसं जर पाहिलं तर निसर्गानं आपल्याला ज्या गावात जन्माला घातलेलं आहे त्या गावासाठी आपण जगलं पाहिजे, त्या गावासाठी आपण श्रमलं पाहिजे आणि त्या गावाच्या उन्नतीसाठी देखील आपला वाटा असला पाहिजे. ही ख हा खरा विचार प्रत्येकाच्या मनात रुजणं आज काळाची गरज आहे. म्हणजे आपले जे पूर्वज होते ना, त्यांच्या मनामध्ये हा विचार ठासून भरलेला होता, भरभरून भरलेला होता. त्यांना त्यांच्या गावावरती, घरावरती, मातीवरती इतकं प्रेम होतं. आज बी पहा तुम्ही, जर आपले आजोबा असतील, आजी असेल, ती जर लेकीच्या गावाला गेली, पाहुण्याच्या गावाला गेली तर एक दिवस मुक्काम करील, दोन दिवस मुक्काम करील, पण तिसऱ्या दिवशी म्हणेल की मला माझ्या गावाकडं जायचं आहे, मला माझ्या घराकडं जायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ती ओढ त्यांना त्यांच्या गावाची असायची. कारण बाहेरचं किती जरी विश्व, बाहेरची माणसं किती जरी त्यांच्यावर प्रेम करणारी जरी असली तरी त्या मोहजालामध्ये ती अडकत नव्हती. ती आपल्या गावाकडंच येत होती, आपल्या मातीकडंच येत होती. आजही आपण जर पाहिलं तर बरीचशी लोकं शहरामध्ये कामधंद्याच्या निमित्तानं येतात, घरं बांधतात, परंतु ज्यावेळेस त्यांचे अंतिम दिवस सुरू होते, म्हणजे वृद्धावस्था, एक वृद्धावस्थेमध्ये त्यांचे अंतिम दिवस सुरू होते, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये कुठंतरी हुरहुर लागते की आता आपण आपल्या गावाकडे गेलं पाहिजे. परंतु ती हुरहुर तशीच आधांतरी राहती आणि अतृप्त इच्छा घेऊन अशी माणसं मारतात. कारण काय होतं की गावाकडं यायचं म्हटलं तर तेवढी गावा गावाशी नाळ नाळ त्यांनी टिकून ठेवलेली नसते आणि शेवटच्या दिवसात तिथं जायचं तर आपल्या जिव्हाळ्याचं कुणी राहिलेलं नसतं. म्हणजे माणूस पण टिकवण्यासाठी गावपण मनामध्ये असलं पाहिजे आणि ते गावपण जर आपण नेहमी जोडलेलं असेल तरच ते शेवटपर्यंत टिकून राहतं. म्हणून ते काय म्हणतात की कृत्रिम नातं, गरजेपुरतं नातं कधीही कामाला येत नाही. ते नातं मनापासून असलं पाहिजे, सुरुवातीपासून असलं पाहिजे आणि शेवटपासून पर्य शेवटपर्यंत जपलं पाहिजे, तरच परिपूर्णता येते. आणि त्या कारणामुळं जर पाहिलं तर आणखीन एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर बरीचशी लोकं विदेशामध्ये स्थायिक होतात, प्रचंड पैसा कमवतात आणि शेवटी त्यांना आपल्या मातृमू मातृभूमीची ओढ लागते. हे नैसर्गिक आहे. त्याचं कारण असं आहे की निसर्गाने तुम्हाला ज्या भागामध्ये, ज्या मातीमध्ये जन्माला घातलेलं आहे त्या मातीची ओढ ही जशी गुरुत्वाकर्षणाची ओढ असते की ज्या ठिकाणाहून दगड फेकला त्याच ठिक त्याच परिसरामध्ये तो खाली येतो. अगदी त्या पद्धतीनं ज्या परिसरामध्ये माणूस जन्माला, ज्या परिसरामध्ये माती पक्षी, ज्या प्रा परिसरामध्ये प्राणी जन्मले, ज्या परिसरामध्ये पक्षी जन्माले, त्याच परिसरामध्ये ते आपलं वास्तव्य परिपूर्ण करतात. तुम्ही जर पाहिलं तर काही ठराविक पक्षी जर सोडले की जे भारतभर भारत म्हणजे देशाच्या सीमा ओलांडून प्रवास करणारे पक्षी जर सोडले तर बरेचसे नव्याण्णव टक्के पक्षी हे त्या गावाच्या परिसरामध्येच आपलं संपूर्ण जीवन व्यतीत करतात. मग त्यांचे थवे जरी असले किंवा एक एकटे जरी राहणारे असले तर ज्या परिसरामध्ये ते जन्माला आले त्याच परिसरामध्ये ते आनंदाने उडतात, आनंदाने राहतात. अगदी प्राण्यांचं सुद्धा तसं आहे. काही प्राणी त्या पर परिसरामध्येच आपलं संपूर्ण जीवन व्यतीत करतात. काही प प्राणी फार झालं तर त्या गावाच्या आजूबाजूच्या दहा वीस गावाच्या परिसरामध्ये आपलं वास्तव्याचं ठिकाण त्यांनी केंद्रीभूत केलेलं असतं. तसं माणसाचं देखील आहे. आपण नैसर्गिक सीमा तोडतोय. ठीक आहे, किंवा गरजा असतील, शिक्षण असेल, नोकरी असेल, जगाची स्पर्धा असेल, या स्पर्धेसोबत राहताना आपण निसर्गाशी तुटले जातोय, निसर्गाशी नातं आपलं तुटलं जातं आहे, निसर्गाची नाळ आपली तुटली जा जाते, याकडे आपण पूर्णतः दुर्लक्ष करीत आहोत. म्हणून जो नैसर्गिक आनंद आहे तो तो देखील आपण त्या दे त्या आनंदाला देखील आपण मुकलेलो आहोत. आणि त्यानंतर आणखीन एक गोष्ट या ठिकाणी आहे. अलीकडं जर पाहिलं तर गावं गावासारखी राहिलेली पण नाहीत, माणसं माणसासारखी राहिलेली नाहीत. त्याचं कारण आहे असं आहे की सगळ्यात मोठं कारण जे जगाचं कारण आहे, जे शहरांचं कारण आहे, शहरातल्या लोकांचं कारण आहे, या सगळ्या लोकांचं एकच टार्गेट आहे आणि एकच ध्येय आहे, ते म्हणजे पैसा. केवळ एक वस्तू आहे की ज्या वस्तूच्या सा पाठीमागं संपूर्ण जग लागलेलं आहे, जगातली सगळी माणसं लागलेली आहेत आणि त्या हव्यासानं प्रत्येकजण स्वतःला संपवून घ्यायला लागलेला आहे. म्हणजे पैसा, संपत्ती हे मृगजळ आहे. त्या मृगजळाच्या पाठीमागं आपण सगळे धावत आहोत. कधीतरी आपल्याला यामधून बाहेर यावं लागेल आणि वास्तव स्वीकारावं लागेल. तिसरी गोष्ट यामध्ये आहे की सगळ्यात मोठं गावातलं जे आता विकृत राजकारण आहे, तर त्या राजकारणानं आता गावातली माणसं गावात ठेवली नाहीत, घरातली माणसं घरात ठेवली नाहीत. थोडक्यात माणसात माणूस या राजकारणानं ठेवलेला नाही. हे देखील एकमेकापासून दूर जाण्याचं, एकमेकाची मनं तुटण्याचं कारण असं आहे कारण आहे. आणि ह्या वस्तुस्थितीला जबाबदार देखील आपणच आहोत. त्याचं कारण असं आहे की सत्ता ही गावची असो, तालुक्याची असो, जिल्ह्याची असो, जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ते लोकप्रतिनिधी आपण खरंच मातीवर प्रेम असणाऱ्या माणसाला निवडत नाहीत. आपण पैशावर प्रेम असणाऱ्या माणसाला पुढं करतो आणि तिथंच आपण सगळ्यात मोठी चूक करतो. आणि त्यामुळं काय होतं की रा इलेक्शन आले की ही लोकं तुम्हाला खाऊ पिऊ घालतात, पैसे वाटतात, त्याला आपण भुलतो तात्पुरत्या सुविधेसाठी, मौजमजेसाठी. आणि मग त्यामुळं काय होतं की अशी माणसं निवडून आलेली माणसं जो खर्च केला आहे तो दुपटीनं तिपटीनं वसूल करण्याच्या नादात लागतात आणि मग साहजिकच ते तुमच्या मूलभूत प्रश्नावर दुर्लक्ष करतात आणि त्या प्र तुमचे प्रश्न वैयक्तिक सोडून त्यांना फायदा काय, त्याच्यामध्ये थोडीच कमिशन भेटणार आहे, त्यामध्ये थोडीच पैसे भेटणार आहेत. मग शेवटी स्वार्थ तिथं आलाच ना की माणसं म्हणजे ते राजकारण जरी असलं तर ते पैशासाठी आणि पैसा कमवण्यासाठीच होतं आहे, हे या ठिकाणी दुर्भाग्य. आणि त्यामुळं गावांचे प्रश्न सुटलेले नाहीत. आज गावांना शासन निधी देतं, लोकसंख्येच्या प्रमाणे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावाला निधी येतो, परंतु तो निधी किती जरी चौकटी लावून दिल्या तरी तो निधी हा वीस टक्के खर्च होतो आणि उर्वरित वीस टक्के निधी हा वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत वाटण्यात जातो आणि त्यामध्ये चाळीस टक्के निधी हा प्रत्यक्ष गावच्या सरपंचापर्यंत, काम करणारापर्यंत पोहोचतो आणि वीस टक्क्यातच काम होतं. असं विभाजन गावच्या गावापासून ते थेट वरच्या राज्यापर्यंत, केंद्रापर्यंत आहे. प्रत्यक्षामध्ये वीस टक्के हे कामावर खर्च होतात आणि ऐंशी टक्के हे ख कुणाच्या ना कुणाच्या खिशामध्ये जातात. म्हणजे अशा पद्धतीने गावच्या तिजोऱ्या, राज्याच्या तिजोऱ्या तिजोऱ्या देशाच्या तिजोऱ्या रिकाम्या होत चालल्यात आणि प्रत्यक्षामध्ये जे शाश्वत काम आहे ते शाश्वत कामं होत नसल्यामुळं सगळीकडं विदीर्ण अवस्था आहे. जशी गावामध्ये खिंडारं ज्याला आपण म्हणतो, भग्न झालेल्या जुन्या वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तसे भग्न अवशेष माणसांचे आज झालेले आहेत, माणसांच्या मनाचे झालेले आहेत. म्हणून गावामध्ये आज करमत नाही हा एक आस आपला भ्र म्हणजे समज झालेला आहे. आणि जुनी जर गाव पाहिलं तर जुने गावखेडे आज या भग्नावस्थेपलीकडे पोचलेले आहेत. म्हणजे नुसती तिथली खिंडार जरी म बघितली आपण तर आपल्याला त्या ठिकाणी असं स्मशान असल्यासारखं वाटतं. परंतु आपल्या मनामध्ये जर गावाविषयी प्रेम असेल तर त्या मशानातली दगडं देखील बोलायला लागतात. ती गावाची जुनी पडलेली भिंत पडलेल्या भिंती देखील आपल्याला जुन्या आठवणी करून देतात. परंतु आपल्याकडे ती दृष्टी साहजिकच राहिलेली नाही, कारण आपल्या दृष्टीची आ दृष्टीचा आवाका आता हा जमिनीवरचा राहिलेला नाही राहिलेला नाही आणि मान आणि गावासाठी सहानुभूतीचा राहिलेला नाही, हे देखील वास्तव आहे. थोडक्यात थोडक्यात गावामध्ये आपल्याला राहायचं असेल तर गावं आपल्याला सुस्थापित केली पाहिजेत आणि ती सुस्थापित करायची असेल तर तुमच्यामध्ये चांगल्या माणसांची पिढी निर्माण करण्यासाठी आपण गावामध्ये प्रयत्न केला पाहिजे. आणि जी चार दोन माणसं चांगली वाटत आहेत आपल्याला, त्यांनी एकत्र येऊन गावामध्ये चावडीवरती बैठका घेतल्या पाहिजेत, संवाद साधला पाहिजे. कारण तुमच्या संवादातून उ आजूबाजूची जी लहान लेकरं आहेत ती घडणार आहेत. जसं जुन्या काळातली माणसं पारावरती बसायची आणि त्यांच्या गप्पा गोष्टीतून, त्यांच्या अनुभवातून फार मोठं ज्ञान गावातल्या पुढच्या पिढ्यांना भेटत होतं. त्या बोलक्या भिंती, बोलक्या चावड्या, बोलके देवळं आज गावामध्ये राहिलेले नाहीत. या आयुष्यातला एवढा मोठा वेळ या गावासाठी आपण देतोय तर आपल्याला यातून प्राप्ती काय, यातून आपल्याला आर्थिक लाभ काय, असा विचार करणारी ती माणसं नव्हती. तेवढा त्याग त्यांच्यामध्ये होता, तेवढा समज त्यांच्यामध्ये होता आणि म्हणूनच ते गावाला चांगलं करू शकले आणि गावासाठी ते जगू शकले. ही भूमिका आपल्यामध्ये जर असेल तर निश्चितपणे आपण त्या पद्धतीची गावं, सुखसमाधानाची गावं आणि आनंद आनंदी असलेली माणसं गावात आपल्याला पुन्हा निर्माण करता येऊ शकतात, असं मला या ठिकाणी वाटतं.